आहे. मी ही माझ्या लग्नाच्या वेळेस नेसली होती ही साडी, तर ती आहे ही, त्याच्यामुळे ही मला खूप जास्त जवळची साडी आहे आणि मी फक्त आणि पैसे वेस्ट गेले माझे या साडीवरचे. आणि कॉम्बिनेशन तर पहा ना किती. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप जास्त वेगळा होणार आहे, कारण मी आज विचार केला की आपण काहीतरी एका वेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवूया. दरवेळेस तर मी माझं डेली रुटीन सगळं तुम्हाला शेअर करत असते, पण आज म्हटलं काहीतरी वेगळं झालं पाहिजे, म्हणून मी असा विचार केला की चला आज आपण आपल्या साड्यांचे कलेक्शन दाखवूयात. तर खूप जास्त साड्या नाही आहेत माझ्याकडे, ठराविकच साड्या आहेत. तर मग म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझे ज्या स्पेशल साड्या आहेत, ज्या मला खूप जास्त आवडतात, त्या साड्या मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि त्या साड्या कुठून घेतल्या ते पण मी तुम्हाला सांगणार आणि कशा कशासाठी घेतल्या होत्या त्या पण सांग ते पण सांगण्याचा प्रयत्न करेन. जितकं मला आठवते तितकं सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या साड्या आहेत ह्या थोड्याशा हेवी रेंजमधल्या आहेत साड्या. अशा तर माझ्याकडे खूप साड्या आहेत ज्या की मी तुम्हाला आता सगळ्या दाखवू नाही शकत, कारण हा व्हिडिओ मग खूप जास्त मोठा होईल जर सगळ्याच साड्या दाखवत बसले तर. त्यामुळे ज्या काही स्पेशल स्पेशल साड्या आहेत, ज्या स्पेशल ओकेजनसाठी घेतलेल्या साड्या आहेत, तर त्या साड्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. तर चला मंडळी, जास्त वेळ नाही घालवत, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला आणखीन एक सांगते की आज तुम्हाला मी माझ्या साड्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. सो म्हटलं चला आपण पण साडी वेअर करूयात आज, म्हणून मी आज साडी वेअर केलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही पिंक कलरची साडी आहे, सिम्पलच आहे आणि असे त्याला ग्लासेस आहेत, अशा काचा आहेत साईडने, अशी साडी आहे. आणि ही पण माझी खूप फेवरेट साडी आहे, म्हणून मी आज ही नेसली आणि पिंक कलर माझा फेवरेट आहे. सो म्हटलं चला ही साडी नेसूयात आणि आपले बाकीचे साड्यांचे सगळे कलेक्शन दाखवूयात, आपल्या यूट्यूब फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करूयात. तर तर इथे मी सगळ्या साड्या काढून ठेवलेल्या आहेत ऑलरेडी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर ह्याच आहेत जास्त करून, तर माझे ग्रीन शेडच्या साड्या तुम्हाला दिसत असतील. तर काय माहिती कसं काय, पण माझ्याकडून ग्रीन कलरच्या साड्या जास्त घेणं झालेलं आहे. तर तसं तुम्हाला आता मी शेअर करतेच. तर सगळ्यात पहिले तर ही साडी दाखवते, ही जी की आहे राणी राणी कलरची, डार्क पिंक कलरची साडी आहे. आणि ही माझी खूप जास्त फेवरेट आहे साडी, कारण ही मी माझ्या भावाच्या एंगेजमेंटसाठी घेतली होती. मागच्याच वर्षी मेमध्ये त्याची एंगेजमेंट झाली, तर त्यावेळेस मी ही साडी घेतली होती. आणि ही बनारसी पॅटर्न आहे, तर पुण्यातून घेतली होती मी ही साडी. आणि तुम्हाला दाखवते, त्याचा पदर पण इतका छान आहे ना, पूर्ण भरलेली आहे, अशीच अशीच पूर्ण वर्क आहे ह्याच्यावर आणि थोडी हेवी पण आहे, जड आहे ही साडी. आणि ह्याचा पदर बघू शकता तुम्ही, असा पूर्ण भरलेला आहे, फुल साडीला असा भरलेला आहे. आणि ह्याच्यावरचा फोटो पण आहे माझा, जर जर भेटला तर मी तो नक्की इथे साईडला अटॅच करेन फोटो तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे बघा अशा प्रकारे दिसते ही साडी, खूप छान आहे. आणि मी एक व्हिडिओ पण पोस्ट केला होता युट्यूबवरतीच, जो की डान्सचा व्हिडिओ आहे माझा आणि माझ्या मिस्टरांचा. तर तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर नक्की पहा, खूप छान व्हिडिओ, डान्स परफॉर्म आम्ही केलं होतं माझ्या भावाच्या एंगेजमेंटमध्येच. तर तेव्हाच ही मी साडी नेसली होती, तर त्यामध्ये तुम्हाला ही साडी पाहायला पण मिळेल. आणि तो व्हिडिओ नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे. आम्ही दोघांनी फर्स्ट टाइम स्टेज परफॉर्मन्स दिलेला आहे, तर नक्की बघा तो व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडणार. तर ही ती साडी. आणि त्यानंतर मग ही एक दुसरी साडी आहे ग्रीन कलरची, जी की मी माझ्या बहिणीच्या लग्नासाठी घेतली होती, म्हणजे माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नासाठी घेतली होती. तर ही हा पॅटर्न आहे ना, हा काश्मीरी पॅटर्न आहे, काश्मीरी साडी म्हणजे वर्क बोलतात ना तसा आहे या साडीला. तुम्हाला मी जवळून दाखवते.
आणि बॉटल ग्रीन कलरची साडी आहे. तिच्या लग्नामध्ये मी ही घेतली होती. ही पण पुण्यातूनच घेतली होती मी. शॉपचं नाव आता ॲक्च्युली मला आठवत नाहीये, पण तिथून ही साडी घेतली होती. जी एंगेजमेंटसाठी घेतली होती ती पण तिथूनच घेतली होती मी साडी. तर ही पण काहीतरी साडेतीन चार हजाराच्या रेंजमधली साडी आहे ही. आणि काश्मीरी वर्क पॅटर्न आहे. अशीच फुल वर्क आहे ही साडी. आणि ही पण अशी वाटते हलकी, पण खूप जड आहे ही साडी, कारण ह्याला ना खालून तुम्ही बघू शकता, हे बघा असं वर्क आहे, पूर्ण पूर्ण साडीला वर्क आहे आणि जे की खूप हेवी आहे, खूप हेवी आहे आणि अशीच फुल वर्क आहे ही साडी. तर ही तिच्या लग्नासाठी मी घेतली होती, माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नासाठी. दोन दोन तीन वर्ष झाली असतील मला वाटतं या साडीला. त्यानंतर दुसरी आहे सिल्कमध्ये, ही पार्टी वेअर साडी आहे ॲक्च्युली. तर ही तुम्ही माझा जर गुढीपाडव्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यामध्ये पहा, त्यामध्ये मी ही साडी नेसलेली आहे आणि एकदम हलकी साडी आहे, एकदम लाईट वेट साडी आहे ही, पाहू शकता, एकदम लाईट वेट आहे ही साडी. आणि ही पण माझी खूप जास्त फेवरेट साडी आहे आणि वाईन कलर आहे हा कलर पण हा माझ्याकडे नव्हता म्हणून मी ही साडी सिलेक्ट केली होती. आणि ॲक्च्युली ही साडी घेण्यामागे काही असं म्हणजे जस्ट आम्ही साडी बघण्यासाठी गेलो होतो दुकानात आणि माझ्याही नजरेस पडली आणि मला आवडली साडी आणि मी घेऊन टाकली. आणि ही साडी मी स्पेशली नेसायचं ठरवलं होतं माझ्या भावाचा घुगुळ होता ना लग्नाचा, त्यावेळेस. जे कोणी कोल्हापूर साईडला राहतील, जे कोणी कोल्हापूरवरून माझे व्हिडिओ पाहताय त्यांना माहिती असेल की लग्नामध्ये जो घुगुळ करतात तर त्यामध्ये ही साडी मी स्पेशली घेतली होती त्यासाठी, कारण ही कशी डार्क कलर आहे आणि तेव्हा घुगुळमध्ये गुलाल वगैरे उडवतात, सो तो गुलाल पण ह्याच्यावर दिसून नाही येणार, डाग नाही पडणार साडीला आणि साडी पण अशी सुंदर दिसेल. आपल्या घरातलं लग्न आहे तर अशी साडी पण अशी छान पाहिजे म्हणून मी ही साडी सिलेक्ट केली होती. खूप छान एकदम हलकी फुलकी साडी आहे आणि एकदम छान आहे साडी. तर ह्याचा पण फोटो भेटला तर मी नक्की अटॅच करेन. तर ही घुगुळाला नेसली होती आणि त्यानंतर सुद्धा बऱ्याचदा म्हणजे तीन चार वेळा मी माझी नेसून झाली आहे साडी, कारण ही अशी लाईट वेट साडी आहे ना, त्यामुळे ती नेसणं होतं. त्यानंतर ही अजून एक आहे पार्टी वेअर साडी आहे ही. तर ही ही पण इतकी लाईट वेट साडी आहे ना, तर ही घेतली होती मी तीन वर्षांपूर्वी माझ्या मामाच्या मुलीच्या हळदीसाठी घेतली होती ही साडी. हळदीच्या पार्टी, हळदीची पार्टी असते इथे, तर त्यासाठी ही मी पार्टी वेअर साडी घेतली होती. ही पण अशीच पूर्ण भरलेली आहे. आता ही जशी इथे दिसते ना तशी पूर्ण वर्क आहे ही साडी भरलेली आणि इतकी सुंदर दिसते ना नेसल्यावरती. माझा जो युट्यूबला प्रोफाईल फोटो आहे ना त्याच्यामध्ये ही साडी मी नेसलेली आहे. जर तुम्हाला पाहायची असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी ही साडी नेसूनच तो काढलेला होता फोटो, फोटोग्राफरने काढला होता तो आमचा फोटो, तर तोच मी प्रोफाईल फोटो म्हणून माझा ठेवलेला आहे आता युट्यूबच्या माझ्या प्रोफाईल फोटोमध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्ही पहा. आणि हे बघा मस्त अशी रात्रीची ना अशी चमकते साडी अशी, आणि कलर पण माझा फेवरेट, मला खूप आवडला हा कलर, सो म्हणून मी ही साडी घेतली होती. त्यानंतर ही एक आहे, ही साडी आहे, <coughs> हे साडीचं मी तुम्हाला नंतर दाखवते, ही साडीचं जरा थोडंसं आहे एक, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. त्यानंतर ही ग्रीन कलरची अजून एक साडी आहे माझ्याकडे. मी तुम्हाला म्हटलं माझ्याकडे ग्रीन कलरच्या खूप साड्या आहेत, तर काय माहिती का आपण मला ग्रीन कलरच्याच साड्या पसंत पडतात जेव्हा पण मी जाते. आणि माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस तर काय झालं, माझ्या तीन ते चार साड्या ग्रीन शेडमधल्याच झाल्या, त्यामुळे आता इथून पुढे मी घेताना ग्रीन शेड आहे ना टाळणार आहे, घेणार नाहीये. तर ही पण साडी पाहू शकता तुम्ही, पूर्ण भरलेली आहे. या पॅटर्नला पण काहीतरी नाव आहे पण मला आता आठवत नाही ॲक्च्युली, त्याने सांगितलं होतं.
ही पण अशी पूर्ण भरलेली आहे. व्यवस्थित दिसतंय की नाही माहिती नाही, पण ह्याला पण स्टोन्स वगैरे आहे इथे, हे बघा. आणि पूर्ण अशीच आहे, हा पदर आहे आणि अशी ही साडी पूर्ण अशीच भरलेली आहे. ही पण हेवी आहे भरपूर. ही काहीतरी आठ दहा हजाराच्या आसपासच्या रेंजमधली आहे साडी. आणि ही साडी आहे ना मी भावाच्या लग्नासाठी घेतली होती, म्हणजे विधीच्या वेळेस, अक्षतांच्या वेळेस, सॉरी अक्षतांच्या वेळेस ही नेसली होती मी, कारण विधीच्या वेळेस आम्ही नऊवार नेसायची ठरवली होती मी आणि माझ्या मम्मीने आणि आमच्या सगळ्या फॅमिली मेंबर्सने. तर त्यावेळेसाठी मी नऊवारी घेतली होती, ती पण मी तुम्हाला दाखवणार. आणि ही साडी आहे ना अक्षता अक्षताच्या वेळेस, मोठ्या अक्षता असतात ना त्यावेळेस मी नेसण्यासाठी घेतली होती. तर ग्रीन शेड कलर मला आवडला, कारण म्हटलं ह्याच्यामध्ये फोटो छान असे उठून दिसतात या कलरमध्ये, म्हणून मी हा कलर चॉईस केला होता. आणि भिवंडीला घेतली होती ही साडी मी. भिवंडीला होलसेल मार्केट आहे ना, तिथे ही साडी घेतली होती. अशा बऱ्याच साड्या तिथून घेतल्या मी, ज्या आता सांगेन तुम्हाला पुढे येतीलच त्या साड्या, तसं मी तुम्हाला सांगेन. तर ही आहे माझ्या भावातल्या लग्नातली माझी स्पेशल अशी साडी. त्यानंतर भावाच्याच लग्नात अजून एक साडी घेतली होती मी, ही जी की एकदम लाईट वेट आहे आणि एकदम सिम्पल आहे ही साडी, पण खूप खूप सुंदर दिसते नेसल्यावरती. आणि ही पण बॉटल ग्रीन कलरची साडी आहे. यामध्ये कलर I think थोडासा डिफरंट येतोय व्हिडिओमध्ये, पण अशी ही साडी आहे. फक्त बॉर्डरलाच ह्याला डिझाईन आहे आणि अशी अशी प्लेन आहे साडी, फक्त बॉर्डरला आहे. आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे ना तो फुल वर्क आहे, फुल भरलेला ब्लाऊज आहे आणि साडी मात्र सिम्पल आहे. पण ही साडी मी घेतली होती मुहूर्तमेढसाठी, माझ्या भावाचं मुहूर्तमेढ होतं ना त्या फंक्शनसाठी मी ही साडी घेतली होती. म्हटलं घरातच दिवसभर साडी नेसून राहावं लागणार आहे, तर अशी सिम्पल अशी हलकी फुलकी साडी घ्यावी आणि लुक पण असा स्पेशल यावा म्हणून ब्लाऊज असा फुल वर्क मधला होता. तर ही साडी मी चॉईस केली होती मुहूर्तमेढसाठी आणि तो पण मी फोटो नक्की अटॅच करेन भेटला तर. तर ती ही साडी आहे आणि ही दीड दोन हजाराच्या आसपासचीच आहे, जास्त महाग पण नाहीये. त्यानंतर ही आहे पैठणी आणि ह्याचा कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे, पोपटी कलर आहे. आणि ह्याचा पदर पहा इतका भारी आहे ना, असा आहे पदर आणि ही साडी. आणि हा कलर मला इतका सुंदर दिसत होता, जेव्हा मी अशी टाकून बघितली होती अंगावरती साडी तर मला आवडला. आणि माझ्याकडे ह्या कलरच्या जास्त साड्या नाही, एकच साडी होती माझ्याकडे पोपटी कलरची. तर मी विचार केला चला एखाद्या कुठल्या तरी फंक्शनसाठी यूज होईल, भावाच्या लग्नाच्या वेळेसच घेतलेली आहे. आणि ही साडी आम्ही ॲक्च्युली देण्या घेण्याच्या ज्या साड्या असतात ना त्यामध्ये ही घेतली होती की घरातल्या कुठल्या तरी मेंबरला ही देता येईल अशा हिशोबाने घेतली होती. ही पैठणी आहे, सेमी पैठणी, तर ती घेतली होती. पण ॲक्च्युली मलाच आवडली साडी, तर मी मम्मीला विचारलं की मी ही ठेवू का माझ्यासाठी, तर मम्मी म्हटली तुला आवडली असेल तर तू घे आणि शिवून टाक ब्लाऊज वगैरे. तर मी तेव्हा ही साडी घेतली होती आणि ब्लाऊज पण शिवून घेतला आणि ही मी माझ्या भावाच्या लग्नाच्या पूजेसाठी ही साडी नेसली होती. तर अशी आहे ही पैठणी, सेमी पैठणी, ही पण माझी खूप फेवरेट आहे. आता भावाच्या लग्नाबद्दलच डिस्कशन होतंय, तर त्यातलीच ही अजून एक साडी आहे जी की पार्टी वेअर साडी आहे. पहा कलर ॲक्च्युली खूप डिफरंट दिसतोय, हा पण बॉटल ग्रीन कलर आहे, पण ह्याच्या व्हिडिओमध्ये खूप जास्त वेगळा कलर दिसतोय. आणि ह्याला जे स्टोन आहेत ना हे डायमंड आहेत आणि अशीच ही पूर्ण भरलेली आहे. मी आता ही ओपन नाही करत कारण मला ही घडी मारणं खूप मुश्किल होऊन जात आहे. बघा लगेच निघालीच. ही एकदम अशी सॉफ्ट आहे साडी, सॉफ्ट सिल्क बोलतात ना त्यामध्ये आहे ही.
सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, तर घडी मारायला थोडंसं मुश्किल होऊन जातं या साडीचं. तर ही मी त्यांच्या रिसेप्शन पार्टीसाठी घेतली होती. माझ्या भावाची रिसेप्शन पार्टी होती जी की आम्ही पालघरला ठेवली होती आणि त्याचं लग्न मात्र कोल्हापूरला केलं आम्ही, तर आमच्या गावी, आणि इथे रिसेप्शन पार्टी ठेवली होती, तर त्यासाठी मी ही साडी घेतली होती. आणि ही फुल अशी डायमंड वर्कवाली साडी आहे, फुल हेवी, खूप हेवी साडी आहे ही. तर म्हटलं रात्रीच्या फंक्शनसाठी ही साडी छान दिसणार म्हणून मी ही घेतली होती. आणि ही पण नेमकी ग्रीन शेडमध्येच मला आवडली. पण मग कसं हा हे जे डायमंड आहेत ना हे या कलरवरती खूप जास्त उठून दिसत होते. अजून पण याच्यामध्ये कलर्स होते पण थोडे लाईट कलर्स होते ज्याच्यामध्ये ही डिझाईन उठून दिसत नव्हती, म्हणून मग मी हाच कलर चॉईस केला आणि घेऊन टाकली साडी. एकदा आवडली का मग मी घेतेच कुठली पण गोष्ट. तर ही रिसेप्शन पार्टीसाठीची साडी आहे. त्यानंतर त्यानंतर ही एक ग्रीन कलरची अजून एक साडी आहे जी की एकदम सिम्पल आणि एकदम लाईट वेट साडी आहे, पण काटपदरी साडी आहे ही, काटपदरी आहे. आणि ह्याचा काठ तुम्ही पाहू शकता केवढा मोठा आहे, माझ्या हाता एवढा आहे हा, पूर्ण एवढा मोठा काठ आहे त्याचा. आणि ही साडी आहे ना माझ्या डोहाळ्या जेवणात मम्मीने मला घेतली होती. डोहाळ्या जेवणाचं जे फंक्शन असतं आपलं ओटभरणीचं, तर त्यावेळेस ही साडी घेतली होती आणि तेव्हा मी ही साडी नेसली होती. त्याच्यानंतर मी अजून पण ही काय साडी नेसलेली नाही एकदाही. आता बघू कधी मुहूर्त लागतो या साडीचा परत नेसणं, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि तेव्हा ही साडी नेसली होती, त्याच्यानंतर अजून पण नेसलेली नाहीये, पण तरी सुद्धा ह्याची शाईन बघा जशी आहे तशी आहे, एकदम छान आहे. आठ वर्ष झाली या साडीला घेऊन आणि तेव्हा आठ वर्षांपूर्वी मी नेसली होती, त्यानंतर कधीच नेसणं झालेलं नाहीये. तर हे बघा तशीच्या तशी आहे ही साडी अजून. अजून एक आहे पोपटी कलरची साडी. मी म्हटलं माझ्याकडे ही एकच पोपटी कलरची साडी होती म्हणून मी मग ती नंतर पैठणी पण घेतली पोपटी. तर ही साडी आहे, ही थोडीशी वेगळा वेगळा पॅटर्न आहे हा. ही लग्नाच्या वेळेसच मला मम्मीने दिली होती साडी. ही पण काही खूप जास्त नेसलेली नाहीये, कारण हेवी, खूप हेवी साडी आहे ही, तर जास्त नेसणं नाही झालं, पण खूप छान साडी आहे ही पण. आणि ह्याला अशी पिंक कलरची काठ आहे, पाहू शकता, आणि अशी कलरफुल डिझाईन आहे. खूप सुंदर साडी आहे ही. तर ही साडी पण माझी फेवरेटच आहे म्हणून मी बाजूला काढली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर ही आहे ऑरेंज कलरची साडी, ऑरेंज रेड असं कुंकू कलर कसा असतो तसा कलर आहे हा. तर ही पण दोन कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये आहे, दाखवते तुम्हाला. ही पण सेमी पैठणी साडी आहे आणि ह्याचा पदर पहा. तर ही साडी पण खूप स्पेशल आहे आणि खूप जवळची आहे माझ्या, कारण जेव्हा आम्ही घर घेतलं होतं फर्स्ट, आमचं हे जे घर आता ज्या जिथे आम्ही राहतोय, हा फ्लॅट जेव्हा घेतला होता, या फ्लॅटच्या पूजेसाठी ही साडी स्पेशली मम्मीने मला दिली होती. आणि माझ्या सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या साड्यात मला मम्मीनेच दिलेल्या आहेत. मम्मीची चॉईस आहे सगळ्या साड्या. तिला बरोबर समजतं की प्रियंकाला कोणता कलर सूट करणार आणि कोणता नाही, ती त्याप्रमाणे मला घेते साड्या. आणि ही पण त्यातलीच एक आहे, ही मम्मीने मला पूजेसाठी घेतली होती. आणि ही पण मी खरं सांगते तुम्हाला त्या दिवशी नेसली होती, पूजेच्या दिवशी पाच वर्षांपूर्वी. त्यानंतर ही अजूनही मी साडी नेसलेली नाहीये. तर आता बघू कधी ही साडी नेसणं होतंय माझं. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज पण खूप छान आहे. ब्लाऊजचा पण मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आणि तो पण मी तुमच्यासोबत शेअर करेन एक दोन दिवसातच, तर तो पण तुम्ही नक्की पहा. त्या सगळ्यावरचे जे ब्लाउजेस आहेत ना हे मी शेअर करणार आहे. जेवढ्या पण मी साड्या तुम्हाला आता दाखवते त्याच्यावरचे ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मी ब्लाऊजचा व्हिडिओ नाही बनवत आहे कारण मग तो व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाणार म्हणून. तर अशी आहे ही साडी.
त्यानंतर झाल्या. त्यानंतर ही साडी आहे येल्लो कलरची, मँगो कलर आहे ही आणि ही पैठणी साडी आहे आणि ही प्युअर पैठणी आहे एकदम. तर ह्याचा पण पदर मी तुम्हाला दाखवते. आणि ही साडी आहे ना, ही माझ्या लग्नातली साडी आहे. ह्याचा पदर पाहू शकता असा आहे. आणि ह्याचा असं कॉम्बिनेशन आहे मँगो कलर आणि जांभळा कलर, असा purple colour, dark purple colour असं कॉम्बिनेशन आहे. आणि ही पण मी नेसली आहे, तीन चार वेळा साडी नेसली आहे ही आणि ही पण मला खूप आवडते साडी, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर ही माझ्या लग्नातली साडी आहे म्हणून मी हे बाजूला ठेवलं. आणि ह्याचे काठ वगैरे पहा तुम्ही किती सुंदर आहे. आणि जशा आहे तशा मी ठेवून दिलेल्या आहेत, पण तशी ही बऱ्याचदा नेसणं झालेलं आहे. आणि मला आता असं वाटतंय की ही साडी मी काढून टाकणार आहे आता आणि ह्याचा काहीतरी छान असा ड्रेस वगैरे शिवून घेणार आहे. हल्ली ह्याचे काय बोलतात पैठणीचे ड्रेसेस वगैरे छान छान शिवून मिळतात, वन पीस वगैरे. तर मी असा विचार करते आहे सध्या की ह्याचा आहे ना मी वन पीस छान शिवून घेते येल्लो कलरचा. तर बघू आता. त्यानंतर ही साडी आहे, ही माझ्या लग्नातलीच साडी आहे. ही माझ्या रिसेप्शनच्या वेळेस मी नेसली होती साडी. तर ही I think या पॅटर्नला कांजीवरम बोलतात का काय I don't know, पण असं मी ऐकलं की ह्याला कांजीवरम सांगतात. तर ती ही साडी आहे आणि पाहू शकता तुम्ही त्याचं शायनिंग वगैरे अजून पण जसंच्या तसं आहे. फुल भरलेली साडी आहे ती फुल. त्याच्यानंतर हे त्याचा पदर आहे हा, आपण पहा खूप मस्त साडी आहे ही. आणि याच्यात लुक एकदम वेगळा येतो ही नेसल्यानंतर. जर ही साडी नेसून दागिने वगैरे घातले गोल्डचे आपले की एक खूप खूप स्पेशल लुक येतो या साडीमध्ये. तर ही कांजीवरम साडी आहे, ही पण पुण्यातच घेतली होती साडी. माझ्या मोस्ट ऑफ साड्या पुण्यातल्याच आहेत. तर जसं मला येत आहेत समोर तसं मी सांगेन तुम्हाला कुठून कुठून कुठल्या घेतल्यात साड्या. तर ही पुण्यातून घेतलेली आहे साडी आणि ह्या साडीला जवळजवळ आठ दहा वर्ष झालेली आहेत, नऊ ते दहा वर्ष झालेली आहेत या साडीला. त्यानंतर खूप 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 जास्त स्पेशल साडी आहे ही माझ्यासाठी. पोपटी कलरचीच आहे, पोपटी नाही एक्झॅक्टली, ग्रीन कलर आहे हा. आणि ही साडी माझ्या लग्नाची आहे. मी ही माझ्या लग्नाच्या वेळेस नेसली होती ही साडी, तर ती आहे ही, त्याच्यामुळे ही मला खूप जास्त जवळची साडी आहे. आणि तो पण फोटो जर भेटला तर मी नक्की शेअर करेन व्हिडिओच्या शेवटी. तर ती आहे ही साडी जी माझ्या लग्नामध्ये नेसली होती आणि अशीच मी छान व्यवस्थित ठेवली. ही पण त्यानंतर मी दोन तीन वेळा नेसलेली आहे साडी आणि अशी छान ड्रायक्लीन वगैरे करून मी व्यवस्थित ठेवून दिलेली आहे. एक आठवण राहते आणि फेवरेट साडी आहे, त्याच्यामुळे नेसणं पण होत जास्त नेसणं नाही होते, कारण थोडी हेवी रेंजमध्ये आहे, ही हेवी आहे साडी, त्यामुळे जास्त नेसणं नाही होते. पण ही पण खूप छान आहे. याचे काठ पहा, सिम्पलच आहेत काठ, पण ह्याला आहेत ना असे डायमंड्स आहेत खाली, ते पण अजून तसेच्या तसे आहेत, जरा पण डल झालेले नाहीये. जवळून दाखवते दिसत असतील तर. आणि एकही डायमंड पडलेला नाहीये विशेष म्हणजे. आणि ह्या साडीचा अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे, ह्याचा जो पदर आहे ना, हा बघा असा आहे कॉम्बिनेशन, एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे हे. असं सहसा पाहायला नाही मिळत हे कॉम्बिनेशन. आणि या पदराला आहे ना त्यांनी अशी नेट लावलेली आहे, जेणेकरून आहे ना असं आपली अंगठी किंवा बांगडीचं वगैरे असं अटकून आहे ना हे धागे असे निघणार नाहीत, ह्यासाठी त्यांनी आहे ना प्रोटेक्शनसाठी अशी ही नेट लावलेली आहे पहा.
त्या दुकानवाल्यांनी पहिलेच सांगितलं का ताई ह्याला आहे ना नेट लावून घ्या, म्हणजे तुमचं जरी अंगठी बांगड्या काही त्याला लागलं तर तो धागा असा निघून येणार नाही. जर तो धागा निघाला तर ही सगळी डिझाईन आहे ना ही सगळी खराब दिसणार पुढची, म्हणून ह्याला नेट लावून घेतली होती. त्यामुळे काहीच अटकत नाही. पाहू शकता तुम्ही, बघा अंगठी वगैरे मी घासते, काहीच अटकत नाही त्याच्यात, नाही बांगडी अटकत ना अंगठी अटकत नाही, काहीच अटकत नाही. त्यामुळे ती साडी अशी छान राहिलेली आहे. माझ्या लग्नाची साडी आहे आणि सगळ्या बायकांना आपल्या लग्नाची साडी ही खूप स्पेशल असते. सगळे व्यवस्थित ठेवून देतात ती साडी, अगदी तशीच मी पण ठेवली आहे. त्यानंतर साड्या तर मी ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्या दाखवल्या जेवढ्या मी माझ्या फेवरेट काढल्या होत्या तेवढ्या. तर ही दुसरी एक साडी आहे जी की आहे नऊवारी. तर ही भावाच्या लग्नासाठी मी शिवून घेतली होती नऊवारी आणि ही सेमी सिल्क साडी आहे, म्हणजे हे कॉटन नाही आहे, सिल्कमध्ये आहे. कॉटन आणि सिल्क मिक्स बोलतात ना तशामध्ये आहे ही साडी. कारण काय झालं होतं, कॉटनची प्युअर कॉटनची साडी मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला नऊवारी साडी जर शिवून घ्यायची असेल तर प्युअर कॉटनची अजिबात घेऊ नका, पूर्ण साडीची वाट लागते. कारण मी माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना प्युअर कॉटनची साडी आहे ना शिवून घेतली होती नऊवार, मस्तानी पॅटर्न शिवला होता, कारण तेव्हा तो मस्तानी पॅटर्न नवीन आला होता आणि खूप ट्रेंडिंगमध्ये होता तो. तर मी मस्तानी पॅटर्न शिवून घेतला छान असं, कॉटनची नऊवारी साडी घेतली आणि शिवली मी ती, स्टिच केली. त्याच्यानंतर मग ती त्यावेळेस नेसली आणि त्याच्यानंतर जेव्हा मी ती उतरवली घडी, म्हणजे ती घडी मारताच मला येईना त्या साडीची, तरी मी कशी तरी फोल्ड करून ठेवली. पण जेव्हा मी नेक्स्ट टाइम ती यूज करण्यासाठी काढली होती तर तिची पूर्णपणे वाट लागली होती. कारण आहे ना कॉटनची आपण जशी घडी मारतो ना तशी तिची घडी पडते आणि मग ती परत व्यवस्थित होत नाही. त्यानंतर मी इस्त्रीवाल्याला पण दिली ती साडी इस्त्री करण्यासाठी, तर त्याने त्या साडीची अजूनच वाट लावली. तर मी तुम्हाला दाखवते, ती पण साडी मी काढून ठेवली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी खास, की तुम्हाला जर नऊवारी साडी शिवायची असेल तर प्युअर कॉटन नऊवारी साडी घेऊ नका आणि शिवू नका, सिल्कमध्ये घ्या, मिक्स मिक्स मटेरियल असतं ना तशी साडी घ्या नऊवार आणि ती शिवून घ्या, ती स्टिच करून घ्या, कोणत्याही पॅटर्नमध्ये स्टिच करून घ्या, पण प्युअर कॉटनची साडी स्टिच करून घेऊ नका, त्याची अशी वाट लागते जी मी तुम्हाला दाखवते आता. हे पहा, हे पहा, पूर्ण गुंतली आहे ती, काहीच त्याला अर्थ राहिलेला नाहीये साडीला, पूर्ण गुंतून गेली आहे. हे बघा, त्याचे काहीच प्लेट्स दिसत नाहीयेत, काय नाही, काहीच नाही, पूर्ण नुसता गोळा झालाय त्याचा. आणि मागून पण दाखवते तुम्हाला काष्टा कसा झालाय, तो दिसतच नाहीये व्यवस्थित. हे पूर्ण जे त्याचं मागे पण काष्टाला अशा ज्या स्टिचेस असतात ना अशा अशा साईडने, त्या पूर्ण निघून गेल्या आहेत, काहीच उपयोग झाला नाही. एकदाच साडी नेसली मी फक्त आणि पैसे वेस्ट गेले माझे या साडीवरचे. आणि कॉम्बिनेशन तर पहा ना किती सुंदर आहे, पिंक आणि ऑरेंज कॉम्बिनेशन, इतकी साडी सुंदर होती ना. पण आणि विशेष म्हणजे ही पण पैठणी पॅटर्न होता, त्याच्यात तुम्हाला दिसत दिसणार पण नाही आता ऍक्च्युली व्यवस्थित, पण हा पण पैठणीच पॅटर्न होता नऊवारीचा. तर काहीच यूज नाही आता, ती मी नेसूच शकत नाही, घालूच शकत नाही अजिबात. त्यामुळे मग ही मी भावाच्या लग्नात घेताना आहे ना सिल्कमध्ये घेतली. आणि पहा तुम्ही एकदम व्यवस्थित त्याची घडी पण झाली, व्यवस्थित घडी मारून ठेवली होती मी. आणि हा पण पॅटर्न दाखवते तुम्हाला, ही पण मी पैठणीच घेतली होती. हे बघा, पैठणी नऊवारी, मी आणि मम्मीने सेम घेतली, म्हणजे सेम नव्हती पण तिची पण पैठणीच होती, पॅटर्न थोडा वेगळा होता पण पैठणीच होती ग्रीन कलरची. आणि माझी मी वांगी कलर घेतला होता, कारण माझ्याकडे वांगी कलरचं हे नव्हती. आणि आम्ही ना राजलक्ष्मी पॅटर्न शिवून घेतला होता. तर हे पहा, असा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पहा, आता मी हा यूज करून झालाय, एक वेळा घालून झालाय, तरी सुद्धा जसंच्या तसं असं वाटतंय की मी आत्ता हा स्टिच करून आणलेला आहे, आत्ताही स्टिच करून आणली आहे नऊवारी, एकदाही यूज केलेली नाहीये, पण ही घालून झाली आहे, पूर्ण दिवस घातली होती मी लग्नाच्या वेळेस, पण तरी सुद्धा तशीच्या तशी आहे. आणि पदर पण बघा किती व्यवस्थित आहे, कारण सिल्क मधली आहे ही साडी. उलटा आहे, सॉरी, हे बघा, जरा पण घड्या पडल्या नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित. आणि मागून सुद्धा तुम्हाला दाखवते काष्टा त्याचा, हे पहा, मागून पण पहा एकदम व्यवस्थित, प्लेट्स पण दिसत आहेत किती छान. हे पहा, म्हणून मी सांगते आहे, मला हे स्पेशली सांगायचं होतं नऊवारीसाठी की जो कोणी नऊवारी जे कोणी नऊवारी शिवणार असतील तर त्यांनी कॉटनची नऊवारी घेऊ नका, पूर्ण वाट लागते. जर कॉटनची नऊवारी घ्यायची असेल तर मग ती तुम्ही नेसून घ्या, शिवू नका ती. जर तुम्ही शिवलीत तर ती परत परत यूज होणार नाही. जर तुम्हाला शिवायची असेल तर मग सिल्क घ्या, मिक्स मटेरियलमध्ये घ्या आणि ती शिवून घ्या, ती योग्य ठरेल. तर अशी ही माझी नऊवार माझ्या भावाच्या लग्नातली ही, हा जो पॅटर्न आहे हा आहे राजलक्ष्मी पॅटर्न. तर अशा आहेत या माझ्या साड्या सगळ्या. आणि जेवढ्या पण मी साड्या दाखवल्या ह्या माझ्या सगळ्या आवडत्या साड्या होत्या. आणि जी की मी नेसली आहे ही ही सुद्धा ही माझी फेवरेट साडी आहे. तर म्हटलं ही साडी नेसूयात आपण आणि बाकीच्या साड्या तुमच्यासोबत शेअर करूयात, म्हणून मी आज तुम आज हा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न केला. आता आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आणि ह्यापैकी तुम्हाला कोणत्या साड्या आवडल्या ते मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि अजून असे व्हिडिओज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर ते पण मला सांगा, मी नक्की व्हिडिओज वेगवेगळे बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि हां, ब्लाऊज पण मी ह्याच्यावरचे तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे, जे की मी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये स्टिच करून घेतलेले आहेत, तर ते पण मी दाखवेन तुम्हाला. आणि ज्याला कोणाला आवडा आवडले असतील तर ते तिथून स्टिच पण करून घेऊ शकतात, तुम्हाला पण थोडीफार हेल्प होईल. तर चला मंडळी, यातल्या कुठल्या साड्या तुम्हाला आवडल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.